प्रभास डाखोरेची मुंबई क्रिकेट क्लबमध्ये निवड. 4 वर्ष 10 महिन्याचा प्रभास उद्या देशाचे नेतृत्व करणार. पुसद तालुक्यातील देवठाणा गावचे रहिवासी असलेले बजरंग प्रभाकर डाखोरे नोकरीनिमित्त दिग्रस या ठिकाणी आले असता त्यांचा मुलगा ईश्वर देशमुख इंग्लिश मीडियम स्कूल दिग्रस या ठिकाणी KG 2 मध्ये शिकत असून वयाच्या दुसऱ्या वर्षापासून क्रिकेटचा सराव करत आहे. प्रभास डाखोरेचे व्हिडिओ यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवर लोकप्रिय आहेत. हेच व्हिडिओ बघून मुंबई क्रिकेटचे कोच ज्वाला सिंग यांनी प्रभासला मुंबई क्रिकेट क्लबच्या निवड चाचणीसाठी बोलावले होते व त्यानुसार दिनांक 30 जुलै 2024 रोजी झालेल्या निवड चाचणीत प्रभासने उत्तम प्रदर्शन करून यश प्राप्त केले आहे. ही बाब पुसद व दिग्रस वासियांसाठी आनंदाची बात आहे. लहानपणापासूनच क्रिकेटर बनण्याचे स्वप्न पाहायचा प्रभास असाच खेळत राहिला तर भारताच्या टीममध्ये खेळण्याचे त्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. मुंबई क्रिकेट क्लबचे मुख्य कोच ज्वाला सिंग, श्रीलंकेचे कोच चमिंडा वास, रंगना हेरात व वसीम जाफर हे प्रभासला क्रिकेटचे कोचिंग देतील. प्रभासला तयार करण्यात प्रभासच्या वडिलांनी खूप परिश्रम घेतले आहे. कोच सचिन इंगळे व SSS cricket अकॅडमीचे कोच सचिन शेंडे हे सध्या प्रशिक्षण देत आहे. प्रभास नक्कीच भविष्यात भारत देशाचे प्रतिनिधित्व करणार यात तीळ मात्र शंका नाही. प्रभासने मिळवलेल्या या यशाबद्दल प्रभासच्या आई वडील, देवठाणा गावातील रहिवासी खासदार संजय उत्तमराव देशमुख, सौ वैशालीताई देशमुख, शाळेचे प्रिन्सिपल शानोद सर यांनी प्रभासचे खूप खूप कौतुक केले आहे. प्रतिनिधी समाधान वाढे, पुसद.